नमस्कार मित्रांनो, IPL 2025च्या दुसऱ्या दिवशी दोन सामने खेळले गेले. त्यातील पहिल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादने IPL 2025च्या हंगामाची सुरुवात राजस्थान रॉयल्सचा 44 धावांनी पराभव करून विजयाने केली. ईशान किशन आणि ट्रॅव्हिस हेड यांच्या शानदार खेळीच्या जोरावर हैदराबादने 20 षटकात 6 बाद 286 धावा केल्या, जी या स्पर्धेतील दुसरी सर्वोच्च धावसंख्या आहे. प्रत्युत्तरादाखल संजू सॅमसन आणि ध्रुव जुरेल यांनी चांगली भागीदारी केली, पण ते संघाला विजय मिळवून देऊ शकले नाही. पाहूया त्याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, राजस्थान संघ निर्धारित षटकात 6 गडी बाद केवळ 242 धावा करू शकला आणि त्यानंतर त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. सॅमसन बाद झाल्यानंतर काही वेळातच ध्रुव जुरेललाही पेव्हिलियनमध्ये परत जावं लागलं. जुरेल आणि सॅमसनने शतकी भागीदारी करून राजस्थानची धुरा सांभाळली होती, पण प्रथम हर्षलने सॅमसनला आउट केले आणि नंतर ॲडम झंपाने जुरेलला पॅव्हिलियनमध्ये पाठवले. अशा प्रकारे राजस्थानने 5 विकेट गमावले आहेत. सुरुवातीच्या धक्क्यानंतर संजू सॅमसन आणि ध्रुव जुरेल यांनी राजस्थानची जबाबदारी सांभाळली. 7 षटकांच्या अखेरीस राजस्थानने 3 गडी बाद 82 धावा केल्या. सिमरनजीत सिंगने एका षटकात राजस्थान रॉयल्सला 2 धक्के दिले. दुसरे षटक टाकण्यासाठी आलेल्या सिमरनजीतने प्रथम यशस्वी जयस्वालला बाद केले आणि नंतर कर्णधार रियान परागला पॅव्हिलियनचा रस्ता दाखवला. अशा प्रकारे 2 षटकांच्या शेवटी राजस्थानने 25 धावात 2 विकेट गमावले आहेत. राजस्थान रॉयल्सला दुसऱ्याच षटकात पहिला धक्का बसला. यशस्वी जयस्वाल एक धाव करून बाद झाला. सनरायझर्सने राजस्थान समोर मोठे लक्ष ठेवले आहे, परंतु राजस्थानची सुरुवात चांगली झाली नाही. त्यानंतर संध्याकाळी खेळल्या गेलेल्या चेन्नई सुपर किंग्ज व मुंबई इंडियन्सने यांच्या सामन्यात पहिला सामना मुंबईने गमावला आहे. PM Chidambaram स्टेडियमवर झालेल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध मुंबईचा 4 विकेट्सने पराभव झाला. मुंबईने सलग 13व्या हंगामात पहिला सामना गमावला आहे. IPLच्या पहिल्याच सामन्यात मुंबईची सुरुवात खूपच खराब झाली. खलील अहमदने रोहित शर्मा पहिल्याच षटकात आउट केला. तो खाते न उघडता पव्हिलियनमध्ये परतला. त्यानंतर खलीलने रायन रिकेल्टनला 13 धावावर आउट करून मुंबईला अजून एक धक्का दिला. CSK मध्ये परतल्यानंतर पहिल्या सामन्यात खेळताना आर अश्विनने पण कमालीची कामगिरी केली. तो येताच त्याने will जॅक्सला आउट केले आणि त्याला पहिले यश मिळाले. 36 धावांमध्ये 3 विकेट गमावलेल्या मुंबईला चांगल्या भागीदारीची आवश्यकता होती. कर्णधार सूर्यकुमार यादव आणि तिलक वर्मा क्रीजवर होते. चौथ्या विकेटसाठी दोघांमध्ये 40 पेक्षा जास्त धावांची भागीदारी झाली, पण ही भागीदारी नूर अहमदने फोडली, ज्यामध्ये महेंद्रसिंग धोनीचा मोठा वाटा होता, कारण त्याने चपळता दाखवली आणि सूर्याला यष्टीच्या मागून यष्टीचित केले. 26 चेंडूत 29 धावा टाकून स्टँड इन कर्णधार आउट झाला. मुंबईकडून तिलक वर्माने सर्वाधिक 31 धावा केल्या. त्याच्याशिवाय रॉबिन मिंजने 3, नमन धीरने 17, मिचेल सँटनरने 11 आणि ट्रेंट बोल्टने 1 धाव केली. या सामन्यात दीपक चहर 28 धावांवर नाबाद राहिला आणि सत्यनारायण राजू 1 धावांवर नाबाद राहिला. CSK कडून नूर अहमदने 4 आणि खलील अहमदने 3 विकेट्स घेतल्या. त्याशिवाय नाथन एलिस आणि रवींद्रन अश्विन या प्रत्येकाने 1 विकेट मिळवली. 156 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना चेन्नईला दुसऱ्या षटकात मोठा धक्का बसलाय. राहुल त्रिपाठी फक्त 2 धावा काढून पवेलियनमध्ये परतला. यानंतर सचिन रवींद्र आणि ऋतुराज गायकवाड यांनी आघाडीची सूत्रे हाती घेतली. दोघांमध्ये दुसऱ्या विकेटसाठी 37 चेंडूत 67 धावांची भागीदारी झाली. 53 धावांची दमदार खेळी खेळून कर्णधार गायकवाड आउट झाला. यानंतर चेन्नईचा डाव अडखळला, पण 7व्या क्रमांकावर फलंदाजीला आलेल्या रवींद्र जडेजाने रचिन रवींद्र सोबत 36 धावांची भागीदारी करून संघाला विजयापर्यंत नेले. पण रवींद्र जडेजा विजयापासून फक्त 4 धावांनी दूर धावबाद झाला. या सामन्यात शिवम दुबेने 9 धावा, दीपक हुड्डाने 3 आणि सॅम कररने 4 धावा केल्या. दरम्यान रचिन रवींद्र 65 धावांवर नाबाद राहिला आणि महेंद्रसिंग धोनी खाते न उघडता नाबाद राहिला. मुंबईकडून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून पदार्पण करणाऱ्या विघ्नेश पुथूरने 3 विकेट्स घेतल्या, तर दीपक चहर आणि will Jacks यांना प्रत्येकी 1 विकेट घेता आली. या सामन्यानंतर दिल्ली कॅपिटल आणि लखनौ सुपर जायंट्स हे संघ IPL मध्ये आज सोमवारी आमने सामने येणार असून यावेळी दोन्ही संघांच्या नेतृत्वाचा कस लागेल. विशेषतः दिल्लीकर ऋषभ पंत आपल्या माजी संघाविरुद्ध कशी कामगिरी करतो याच्याकडे चाहत्यांचे लक्ष असेल. गेल्या हंगामानंतर दोन्ही संघात बरेच बदल झाले. संपूर्ण IPL कारकिर्दीत दिल्ली कॅपिटल्सकडून खेळलेला पंत आता लखनौचे नेतृत्व करताना दिसेल. दुसरीकडे गेल्या 3 हंगामात लखनौ संघाचे कर्णधारपद भूषवलेला KL Rahul आता दिल्ली संघाचा भाग झाला आहे. मात्र दिल्लीच्या संघाने राहुलपेक्षा अक्षर पटेलकडे नेतृत्वाची धुरा सोपवणे पसंत केलं आहे. काही महिन्यांपूर्वी अक्षरची भारतीय Twenty20 संघाच्या उपकर्णधारपदी निवड झाली आहे. त्यामुळे आपल्यातील नेतृत्व गुण सिद्ध करण्याचा अक्षरचा मानस असेल. गेल्या वर्षीच्या अखेरीस झालेल्या खेळाडू लिलावात लखनौ संघाने पंतवर तब्बल 27 कोटी रुपयांची विजयी बोली लावली. तो IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरलाय. त्यामुळे यंदाच्या हंगामात दमदार कामगिरी करण्यासाठी त्याच्यावर निश्चितपणे दडपण असेल. दिल्लीच्या गोलंदाजांची भिस्त मिचेल स्टार्कवर असेल. या आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story मराठी. नमस्कार.